अक्कलकुवा आगाराची वडफळी मुक्कामी असलेली एसटी बस परतताना देवगोई घाटात पलटी झाल्याची घटना घडली आहे. त्यात नऊ प्रवासी जखमी झाले आहेत. राज्य परिवहन महामंडळाची अक्कलकुवा आगाराची बस क्रमांक MH 06 BL 8665 ही परतत असताना देवगोई घाटात पलटी झाली आहे. बसच्या ब्रेक निकामी झाल्याचे अपघात घडल्याचे सांगण्यात आले. बसमधील चालकासह नऊ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून त्यात नऊ प्रवासी गंभीर जखमी असल्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. बस पलटी होत आडवी आल्याने देवगोई घाटातील रस्ता वाहतुकीसाठी ठप्प झाला असून.
मी डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा. आज सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास देवगोई घाटात बसचा झालेल्या भीषण अपघातामध्ये जखमी झालेल्या नऊ रुग्णांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आणि नवीच्या नवी रुग्णांवर आम्ही ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे उपचार केलेले आहे आणि त्यापैकी सहा रुग्ण हे गंभीर असल्यामुळे आम्ही त्यांना जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेले आहे आणि उर्वरित तीन रुग्णांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथेच उपचार सुरू आहे. वरील रुग्णांवर मी स्वतः डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, डॉक्टर रोहिदास वळवी व उपस्थित ज्या तुलसा वळवी सिस्टर होत्या आणि RB Mavji sister यांनी त्यांना आम्ही उपचार केलेला आहे आणि इथे जे रुग्ण आहे त्यांची तब्येत आता स्थिर आहे.